Hi, good morning, happy Rakshabandhan. तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला, आज भाऊ वगैरे येणार आहेत घरी, तर त्यांच्यासाठी गोडधोड झालंच पाहिजे, त्याशिवाय रक्षाबंधन कसे काय पूर्ण होणार? तर चला, इथे मस्त असं पुरण तयार केलं आहे मी आणि आज पुरणपोळीचं जेवण बनवणार आहे. पाहुणे यायचे बाकी आहेत, भरपूर जण येतात घरी येतेच, तर माझ्याच घरीच मी सेलिब्रेट करते रक्षाबंधन. तर चला, इथे पुरण रेडी आहे. तर बघू शकता पुरण रेडी आहे. पुरण आता त्याला बारीक करून घेते मी आणि मग त्याच्यानंतर पोळ्या, अजून आमटी भात सगळं बनवायचं आहे. आधी पुरणाची तयारी करून घेते, म्हणजे दुसरं काम आपल्याला सोपं जातं, नाहीतर मग सगळंच मिक्स होतं, मग आपली खूप गडबड होते. एकटं असलं की मग आपली खूप गडबड होते, एखाद जोडी कोण असलं ना मग काही वाटत नाही. तर चला, इथं पुरण रेडी आहे, आता बाकीचे दुसरी कामं करून घेते. तर आधी आपण देवासाठी नैवेद्य बनवून घेऊया. तिथे लहान लहान मी अशा पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत, मस्त असे टम्म फुगलेले आहेत, त्याला तेल पण लावून घेतलं व्यवस्थित एकदम छान. आणि इथे माझं पोळ्या रेडी झालेल्या आहेत. आता आमटी आणि भात बनवायचा आहे, भजी आणि पापड बनवायचा आहे. तर इथे आमटीसाठी मी तयारी केली आहे. तर आमटीसाठी मी घेतलं आहे कांदा, 2 कांदे कापून बारीक आणि खोबरं घेतलेलं आहे, अद्रक लसूण आणि 2 हिरवी मिरची घेतलेली आहे. त्याला बारीक पेस्ट करून घेतली मी मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याच्यानंतर मग मी आमटीच्या फोडणीची तयारी करून घेते मी इथे. तर तेल ओतलेलं आहे त्याच्यामध्ये आणि तेलामध्येच मी गॅस बंद केलेला आहे. तेलामध्येच मी मिरची आणि हळद टाकलेलं आहे, कारण की त्याला छान अशी तरी येते, त्याच्यासाठी आधी मिरची टाकून घ्यायची, नाहीतर मग ती तरी येत नाही व्यवस्थित. तर गॅस बंद करायचा, गॅस बंद केल्याच्यानंतरच त्याच्यामध्ये मिरची आणि हळद टाकायची, म्हणजे त्याला ती छान शिजून द्यायची. गॅस चालू ठेवून त्याच्यामध्ये टाकले की मग ती मिरची जी आहे ती जळते. तर चला, ते जे वाटलेला मसाला आहे ना ते पण मी त्याच्यामध्ये टाकून दिला आणि त्याला तेलामध्ये तेल सुटेपर्यंत छान असं मी त्याला परतून दिलं, शिजवून घेतलं आणि मस्त असा कलर पण आलेला आहे, तुम्हाला दिसतच असेल, छान कलर आलेला आहे. कटाची आमटी इथे रेडी होत आहे. त्याच्यानंतर जे आपण डाळ शिजवताना जे त्याचं जे डाळ काढून घेतलं होतं ना ते पण आपण त्याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. आणि सगळं मसाला जे वाटला होता त्याच्यात पाणी टाकून थोडंसं छान असं धुवून त्याच्यामध्ये पुन्हा टाकून घेतलं आणि त्याला छान शिजवून दिलं मस्त. आणि आपल्याला जेवढं हवे तेवढं गरम पाणी करूनच टाकायचं आहे. कढी आमटीला चव छान येते, थंड पाणी टाकलं तर चव तेवढी येत नाही.
पोळ्याच्या सणादिवशी नाश्ता नसतो रे ते.
तर तुम्ही ते बघा, मस्त अशी तरी आली आहे आमटीला.
पोळ्याच्या सणादिवशी नाश्ता नसतो.
आणि मला वाटतं अजून थोडंसं पाणी कमी आणि थोडंसं घट्ट पण वाटते. आणि मग म्हटलं थोडंसं अजून पाणी टाकावं आणि छान असं त्याला उकळी येऊ द्यावं. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त अशी तरी आलेली आहे. आणि मी मसाला कसला टाकलेला आहे, थोडासा आपला जो घरात सांबार मसाला असतो ना तो टाकून द्यायचा, चव अजून इतकी छान येते, त्याला मस्तच लागतं. आणि मग त्याच्यानंतर काय तर हिरवीगार कोथिंबीर टाकून दिली त्याच्यावर. तर तुम्ही बघू शकता इथे छान अशी आमटी रेडी झालेली आहे. तर ब्लॉगच्या माध्यमातून मी तुम्हाला ही छोटीशी आमटीची रेसिपी शेअर करत आहे. तर कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि लाईक करा.
तर इथे मी आता पापडासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. पापड पण तळून घेते. त्याच्यानंतर भजेसाठी भजे पण तळून घेते मी लगेचच. तर इथे स्वयंपाक रेडी झालेला आहे माझा पूर्ण आणि बाजूलाच दूध पण गरम करायला ठेवलं. तेवढ्यात बघते तर खिडकीतून मोठा असा पाऊस एकदम जोरदार पडत आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर भाऊ वगैरे आले, राखी वगैरे बांधून झाली आमची सगळ्यांची, थोडीशी हसी मजाक वगैरे झालं, व्हिडिओ बनवले छान छान असे कॉमेडीचे.
अगं झालं, बांध ग. बांध.
त्याच्यानंतर मग सगळ्यांनी राखी बांधण्याचा कार्यक्रम इथे चालूच आहे, तुम्ही बघू शकता. आमची बारकी मध्ये मध्ये फोटो काढायचा आहे, हे करायचं आहे, ती नाटक करत होती. तर बघा ती फोटो कशी काढते तुम्ही बघू शकता इथे. तर मस्त असा आमचा कार्यक्रम झाला राखी बंधनाचा, तुम्ही बघू शकता इथे.
ऑरेंज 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 असू द्या, ऑरेंज.
आता कर आरती ओवाळ, आरती कर, बस बस आरती. आता राखी बांध बघू, राखी घे, घे दादाला हात दे बोल.
दादाला विचार कुठली राखी पाहिजे, मग हे राखी बांधायची त्याला, ही पाहिजे, ही पाहिजे.
बांध बांध.
हा, बांध, ती बांध, ती पाहिजे दादाला.
असा हात लाव ना, फोटो नाही काढायचा, असा हात लाव ना खाली, फोटो काढूया राखीला हात लाव.
आता आता मोबाईलला बघ,
आता इथं आजीकडे बघ.
बब्बू इथं बघ, बब्बू
फोटो काढायसाठी उभं राहील.
इथं बघ.
तुला चला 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 चला.
मग जेवण वगैरे झाल्याच्यानंतर आमचा अचानकच प्रोग्राम ठरला की नरसिम्हा पिक्चर बघायला जायचं, मुलांना दाखवायचा.
का?
मग त्याच्यानंतर जेवण वगैरे झालं सगळं झाल्याच्यानंतर आम्ही मूवी बघायला गेलो.
असंभव है। कुछ भी कर लो, नष्ट कर दो सब कुछ, कितना ही लूट लो हमें, हमारी इस सभ्यता को, एक वस्तु कभी हमसे छीन नहीं पाओगे, और वो है तुझे भी समझना होगा राजपुत्र।
तर मूवी एक नंबर होता, फक्त मुलांची कहाणी तर सगळ्यांना माहीत आहे, पण कार्टूनमध्ये मुलांना बघायला आवडतं म्हणून आम्ही बघायला घेऊन गेलो. आणि आमची बारकी थिएटरमध्ये सुद्धा मस्ती करत होती, तिला काही शांत बसवत नव्हतं. तिला एक बलून दिला कोणीतरी, त्या बलूनबरोबर खेळत होती.
हिंसा मेरा धर्म, हिरण्यकश्यप ही मेरा भगवान, ऐसे ही धर्म का पालन करना.
आणि पिक्चर पण तिने आधी एकदा बघितला होता, हा सेकंड टाईम आहे तिचा.
प्रहलाद, हिरण्यकश्यप तो मेरे स्पर्श मात्र से पाप मुक्त हो चुका है.
तर तुम्ही इथे हा पिक्चर तुम्ही नक्की मुलांना घेऊन जाऊन बघू शकता. स्टोरी खूप छान आहे, स्टोरी आपल्याला माहीतच आहे पण मुलांसाठी नवीनच आहे, तर तुम्ही घेऊन जा नक्की आवडीनं.
अब।
तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.